जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथेयुवारंगफाउंडेशन नंदुरबार व हिरकणी फाउंडेशन नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने गत दोन वर्षापासून दिवाळीतील किंवा घरातील खंडित झालेल्या मूर्त्या नंदुरबार शहरातील कल्याणेश्वर मंदिर, शनी मंदिर, खोडाई माता मंदिर, किलबिल हॉस्पिटल समोरील परिसर, समृद्धी मॉल समोरील परिसर या ठिकाणी जाऊन लोकांनी ठेवलेल्या मूर्त्या उचलून त्या मूर्त्या प्रकाशा येथे विसर्जन. युवारंग फाउंडेशन नंदुरबार व हिरकणी फाउंडेशन नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने गत दोन वर्षापासून दिवाळीतील किंवा घरातील खंडित झालेल्या मूर्त्या नंदुरबार शहरातील कल्याणेश्वर मंदिर, शनी मंदिर, खोडाई माता मंदिर, किलबिल हॉस्पिटल समोरील परिसर, समृद्धी मॉल समोरील परिसर या ठिकाणी जाऊन लोकांनी ठेवलेल्या मूर्त्या उचलून त्या मूर्त्या प्रकाशा येथे विसर्जन करण्यात आल्या. या मागचा उद्देश एवढाच की नंदुरबार शहरे आपल्या सर्वांचे आहे ते सुंदर व स्वच्छ राहावे तसेच नागरिकांना युवारंग व हिरकणी फाउंडेशन आवाहन करते की आपण जास्तीत जास्त मातीच्या मूर्त्या वापर करावा, त्या पर्यावरणपूरक असतील. सहसा नागरिकांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या टाळाव्यात, आपल्या पर्यावरणासाठी घातक आहे. म्हणून युवारंग फाउंडेशन नंदुरबार व हिरकणी फाउंडेशन नंदुरबार असे उपक्रम राबवत राहते. या उपक्रमात युवारंग फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल शिंदे, उपाध्यक्ष देवेंद्र कासार, ऋषिकेश मंडलिक, हिरकणी फाउंडेशनच्या अध्यक्ष चेतना गोस्वामी, उपाध्यक्ष प्रियंका पाटील, मीनाक्षी पाटील, पूजा जाधव, महेश मंडलिक, शुभम गोस्वामी, रिक्षा चालक सुरेश राजपूत आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. युवारंग फाउंडेशन आणि हिरकणी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आज अ, जे आपल्या मंदिराच्या बाहेर असं र- रोडावर ज्या मूर्त्या त्यांचा अपमान होतं, अशा मूर्त्यांचं आम्ही त्या उचलून त्या विसर्जन करण्याचं काम आम्ही करत असतो, जेणेकरून अ, आपल्या देवी देवतांचा अपमान नको व्हायला. या अनुषंगाने आमचा हा छोटासा प्रयत्न असतो.
संपूर्ण नंदुरबार वासियांना माझा नमस्कार. युवारंग फाउंडेशन आणि हिरकणी फाउंडेशन यांच्यातर्फे आम्ही हा सुस्त उपक्रम सुरू केलेला आहे. काही वर्षापासून हा नंदुरबारमध्ये आम्ही उपक्रम राबवित आहोत. आमचा उद्देश हा एकच आहे आणि नंदुरबारमधल्या असणाऱ्या सर्व भक्तांच्या भावनांना न दुखवता आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि नंदुरबारच्या सर्व वासियांना एक कळकळीची विनंती आहे. बघा, आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्या मूर्त्या अगदी भक्तिभावाने ज्यांचं पूजन करता तुम्ही, त्याच मूर्त्या आज कोणत्या पद्धतीने इथे जमा झालेल्या आहेत, त्यांचं म्हणजे खंडित होऊन ह्या सर्व मूर्त्या अतिशय त्यांचं भग्न झालेले आहेत. म्हणून आपण ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार करून आपण जर ती मूर्ती जर मातीची घेतली तर घरच्या घरी तिचं विसर्जनही होऊ शकेल आणि पर्यावरणही आपलं दूषित होणार नाही. म्हणून प्रत्येकाने, प्रत्येक नंदुरबार मधल्या महिलांनी असो किंवा पुरुषांनी असो, प्रत्येकाने ही एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा मूर्त्या घेताना एकतर तुम्ही मातीची घ्या किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसची जर घेतलीच तर ती कमीत कमी अशा कोणत्याही ठिकाणी न फेकता त्या मूर्तीला आपल्या झाडाच्या ठिकाणी किंवा योग्य असा खड्डा करून तिथं जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच आपलं नंदुरबार देखील सुंदर शहर म्हणून आपलं नावाजलेलंच आहे. पण त्याचबरोबरीने अजूनही आपल्या नंदुरबार शहर अतिशय पूर्णपणे यशस्वीरित्या सुंदर होऊ शकेल आणि यासाठी आपण सर्व नंदुरबारवासियांनी पूर्णपणे प्रयत्न करूया.